बक्षीस घेऊन जा.
सोडा तेहतीस सोडा. सुटला सुटला गट क्रमांक तेहतीस सुटला. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली, दुसराही बाद झाला, तिसराही बाद झाला. चार पाच गाड्या पदात, पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार तेहतीसावा गट विजेता? बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. लढत चालू आहे बघा, आदतचा रणसंग्राम चालू आहे. शेवटच्या क्षणाला लढत अतिशय सुंदर.
तुषार ड्रायव्हरने आता सुंदर अशी गाडी पळवली होती. मास आणि पप्पू वाघमोडे, मास आणि सर्जाची गाडी, त्याबद्दल तुषार ड्रायव्हरसाठी पाचशे.